बुधवारी वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडणार असून त्यासाठी कर्मचाऱ्यांना मतदान साहित्याचं वाटप करण्यात आलं.
बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार असून यासाठी जिल्हा प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. जिल्ह्यातील शहरी भागात एक हजार आठशे त्र्याऐंशी तर ग्रामीण भागात दोन हजार पाचशे पंचावन्न अशी एकूण तीन हजार सातशे तेवीस मतदान केंद्रे असून त्यापैकी दोन हजार तीनशे पाच मतदान केंद्रांवर वेबकास्टिंगची व्यवस्था करण्यात आली आहे. सर्वच मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया राबवण्यासाठी सहा हजार चारशे त्रेसष्ट बॅलेट युनिट, चार हजार पाचशे एक्केचाळीस कंट्रोल युनिट तर चार हजार नऊशे चौदा व्ही व्ही पॅट उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या सर्व मशीन्स आणि अन्य साहित्य मतदान कर्मचाऱ्यांसोबतच केंद्रावर पाठवण्यात आलं. हरिभाई प्रशाला इथं मतदान साहित्याचं वाटप करण्यात आलं. त्यासाठी मतदारसंघनिहाय वाहनं उपलब्ध करून देण्यात आली होती. यात पाचशे दोन एस टी बसेस, सत्तर मिनी बसेस आणि एकशे अठ्ठ्याण्णव जीप वाहनांचा समावेश होता. दरम्यान शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी सदाशिव पडदुणे यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
प्रकारचं साहित्य त्या त्या मतदान केंद्रनिहाय, त्या झोननिहाय आम्ही अरेंज केलेलं आहे. ई व्ही एमचं स्ट्रॉंग रूम सकाळी उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये उघडल्यानंतर या ठिकाणी सर्व पोलिंग स्टाफ यांना महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. यापूर्वी तीन ट्रेनिंग झालेल्या आहेत. याशिवाय आता कुणाला जर शंका असतील ई व्ही एमबद्दल, त्याबाबतही आम्ही एक हेल्प डेस्क आणि ई व्ही एम ट्रेनिंगच्या मशीन्स ठेवलेल्या आहेत, तिथं मास्टर ट्रेनर ठेवलेले आहेत. या ठिकाणी पोलिंग स्टाफच्या हेल्थच्याबद्दल काही इश्यूज निर्माण झाले तर वैद्यकीय पथकही आहे.